ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
हॅलो गाय, जय श्रीराम. स्वागत आहे आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे शेतकऱ्याचा आवडता सण म्हणजेच बैलपोळा. तर नेमका हा सण कसा साजरा करता हेच बघण्यासाठी आज आम्ही निघालो गावाकडे. मोस्टली हा सण शहरामध्ये बघायला भेटतच नाही, गावाकडे जावं लागतं. त्यामुळे आम्ही निघालो हरसूल गावाकडे आणि येऊन बघतो तर काय मस्त सर्जा राजाची जोडी देवाचं दर्शन घेत होती आणि खूप सुंदर प्रकारे सजवून आणलेलं होतं बैलांना. तुम्ही बघू शकता हा सण कसा असतो.
घुंगराचा चाळ वाजे खुळखुळ, ए घुंगराचा चाळ वाजे खुळखुळ, हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
खूप जास्त प्रचंड प्रमाणात गर्दी होती. मग काय झाला बैलपोळा, निघालो घराकडे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.